मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा की आप BC news India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने BC news India.
बोर्डाच्या परीक्षेत बुरखाबंदी. राणेंची मागणी, भुसेंचं मौन. विद्यार्थिनींचा बुरखाबंदीला विरोध. बोर्डाच्या परीक्षा कॉपीमुक्त करण्यासाठी शासन वेगवेगळ्या योजना राबवत असताना मंत्री नितेश राणेंनी केलेल्या मागणीवरून आता वाद पेटण्याची शक्यता आहे. कॉपी रोखण्यासाठी 10वी आणि 12वीच्या विद्यार्थिनींवर बुरखाबंदी लावण्यात यावी असं पत्रच त्यांनी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंना पाठवलंय. मात्र या संदर्भात दादा भुसेंना विचारलं असता त्यांनी मात्र बुरखाबंदीवर थेट बोलणं टाळलं.
नक्की, कारण का आता बुरखा घालून नेमकं तोच विद्यार्थी आले आहे, तीच विद्यार्थिनी आली आहे की नाही, हे असे अन्य प्रकार आता वोट मतदानाच्या टायमाला पण अशा गोष्टी नजरेसमोर आलेल्या आहेत. ते बुरखा घालून आलेले आहेत, पण नेमकं तो त्या व्यक्तीच निघालेला नाही आहे. तर म्हणून अशा पद्धतीचे लाड किंवा लांगून चालन कोणाचेच करू नये असं मताचा मी आहे.
कॉपीमुक्त परीक्षा हे मिशन आपल्या शालेय शिक्षण विभागाचं राहिलेलं आहे आणि म्हणून कॉपी कोणीही विद्यार्थी करणार नाही याची काळजी विभाग त्या ठिकाणी घेतो आहे. कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत, पोलीस बंदोबस्त आहे. कोणीही विद्यार्थी कॉपी करणार नाही याची विभाग काळजी घेतो आहे.
कॉपी मुक्तीसाठी शिक्षण विभाग सातत्यानं प्रयत्न करत आहे. कॉपी सापडल्यास परीक्षा केंद्रच रद्द करण्यासाठी कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं शिक्षण विभागानं जाहीर केलंय. तसेच व्हिडिओ आणि सीसी कॅमेरे देखील परीक्षेच्या परिसरात लावण्यात येणार आहेत. त्यामुळे बुरखाबंदीची मागणी योग्य नसल्याचं मुस्लिम विद्यार्थिनींचं म्हणणं आहे.
नहीं, ये ठीक नहीं है. हमारे कॉन्स्टिट्यूशन का भी उन्होंने भी हमें हक दिया है कि हमें क्या पहनना है और क्या नहीं पहनना है. तो हम हमारा हक है, हम बुर्का पहन के आएंगे, हम इसमें सेफ फील करते हैं और एग्ज़ाम के टाइम भी हम बुर्का पहनकर ही आना चाहेंगे.
हमारा मज़हब ये सिखाता है कि हमें चोरी चोरी वगैरह और चीटिंग वगैरह से दूर रहे, तो हम चीटिंग वगैरह नहीं कर सकते हैं. बुरके में हम सेफ रहते हैं.
राज्यात मतदानासाठी बुरखाबंदी नसताना आता परीक्षेसाठीच बुरखाबंदीची मागणी होऊ लागल्यानं ऐन परीक्षेच्या काळात वाद पेटण्याची शक्यता आहे. त्यामुळे या मुद्द्यावर शासनानं सर्वसमावेशक धोरण ठरवण्याची गरज आहे.